एक तुम्ही प्रणाम करो. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. लागलोच नाही, त्यावेळेस संख्या कमी होती, पण त्यावेळेच्या संख्येनुसार आताची संख्या बघितलं तर आपल्या परिसरामध्ये, आपल्या गावामध्ये आपण पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्के अशी सेवकांची प्रत्येक गावामध्ये संख्या आहे. पण आपण चर्चा बैठकीमध्ये संख्या बघा तर पन्नास टक्के संख्या आपली तर पंचवीस टक्केही नसतात. गावोगावी हीच प्रथा सुरू आहे. म्हणून सर्व सेवकांना माझी अशी विनंती आहे, आपल्याला चर्चासत्र मिळाला, त्या चर्चासत्राचा चांगला उपयोग झाला पाहिजे. आपण पती पत्नी, आपल्याला काम किती असो, शेतकरी वर्ग शेतकरी वर्ग आपण, तर आपल्याला शेतातून आल्यावर आपण एखाद्याच्या घरी कार्यक्रम असते तर तिथे सायंकाळी जेवायला जायला आपल्याला दोन तासाची फुरसत असते, पण आपल्याला चर्चा बैठकीला एक तास जाऊ नाही शकत. आपली किती खंताची गोष्ट आहे. आणि आपण जेव्हा चर्चा बैठकीला जात नाही आणि आपण म्हणतो आपल्याला येत काही नाही, आपण जेव्हा चर्चा बैठकीला जाऊ तेव्हाच आपल्याला काहीतरी समजेल. आपल्याला हळूहळू समजण्याची गरज आहे. एका वेळेस बाबांनी सांगितलं, आपण मार्गामध्ये आलो, एका खट्टे आपण काय आपल्याला त्यागाचे कार्य लागले. मार्गदर्शकाकडे गेलो तर आपल्याला सर्वप्रथम त्यागाचे कार्य दिले का मार्गदर्शकांनी? नाही दिले. मार्गदर्शकांनी आपल्याला तीन, सात, अकरा, एकवीस, एक्केचाळीस, कोणाला एक महिन्याचे, तीन महिन्याचे असे कार्य देतात. आपण हळूहळू कार्य करत जातो आणि आपल्याला त्याचा मोबदला मिळत जाते आणि आपल्या गृहस्थी उंच जाते आणि आपल्याला समाधान मिळते. आपल्याला बाबांनी शिकवलं, आपल्याला कोणत्याच प्रकारची भीती नाही. आपण, मी तुम्हाला एक अनुभव सांगतो, भीती कशी आणि भीती कशी नसते. जेव्हा आम्ही मार्गामध्ये नव्हतो, मी लहान होतो तेव्हा माझा भाऊ मरण पावला. त्यावेळेस माझा भाऊ दहाव्या वर्गामध्ये होता आणि मी लहानसा होतो पहिल्या वर्गामध्ये. तर माझे भाऊ मरण पावले. मरण पावल्यानंतर त्यांना साप चावलं शेतावर आणि मरण पावले. मरण पावल्यानंतर जेव्हा मी मोठा झालो, पंधरा सोळा वर्षाचा, मग मी शेती करायला लागलो. माझ्या घरी माझे वडील शेती करत नव्हते, माझे वडील दारू पित होते. तर शेती करायला लागलो. जेव्हा मी शेतावर जायचो तेव्हा मला खूप भल्ला मोठा साप दिसायचा शेतावर, आणि तो साप दिसला, मी एक दोनदा वेळा खूप भिवून परत आलो आणि मला तेव्हापासून शेतावर मला सापाची खूप भीती वाटते. पण तो साप मला काही करत नव्हता. मी जेव्हा जेव्हा शेतावर जात होतो, त्याचं नाव नाही घेतला तर तो माझ्या समोर येऊन जसं शेतावर जाता बरोबर तो उभा व्हायचा, चांगला कंबरभर उभा व्हायचा आणि तो उभाच राहायचा तिथं. माझ्या बरोबर कोणीही असो, दुसरा माझ्या बरोबर एक जण असो, माझे मित्र माझ्या बरोबर शेतावर नेहमी यायचे, कारण की माझ्या शेतावर दारूचा अड्डा होता.
तर माझे मित्र माझ्याबरोबर, मी तर कधी पिली नाही दारू, एखाद्या वेळेस पिली, पण मी दारू नाही पिली, पण माझ्याबरोबर माझे मित्र कसे असायचे, पिणारे. ते नुसते प्यायसाठी माझ्या शेतावर यायचे. आणि जेव्हा जेव्हा आम्ही शेतावर उन्हाळा, पावसाळा, हिवाळा केव्हाही गेलो, उन्हाळ्यामध्ये समजा खूप कडाक्याचा उन्हाळा आहे आणि त्या शेतावर गेलो तरी पण तो साप मला तिथं त्याचं नाव नाही घेतला तर तो नक्कीच माझ्या समोर येऊन उभा व्हायचा. आणि त्या, त्याला सांगितलं का जातेस का नाही, तर तो फटन या बांधीतून त्या बांधीत माझ्या शेतात आणखी पुन्हा माझी शेत ओलांडून झालं की तो दुसऱ्या बांधीत कोणाच्या बांधीत आम्हाला दिसत नव्हता. मी एकटाच नाही तर माझ्याबरोबर माझे मित्र राहायचे. आणि त्याच्यानंतर आम्ही या मार्गामध्ये गेलो, मार्गाचा स्वीकार केलो आणि त्या तारखेपासून तो माझ्या शेतावर कधीही मला दिसला नाही. पण माझ्या शेताच्या भोवताल बरेच जण सांगतात की तुमच्या शेतावर खूप मोठा साप आहे, पण मला अजूनही तो दिसलेला नाही. आणि मी त्यात जेव्हा मी शेतावर जातो तेव्हा भगवंताचं नाव घेतो की भगवान बाबा हनुमानजी मला कोणत्याच प्रकारचं, आताच सांगितलं की कोणत्याच प्रकारची आपत्ती नाही यायला पाहिजे आणि मला कोणताच काही त्रास नाही व्हायला पाहिजे. आणि मला खूप भीती वाटते सापाची, मला साप तर दिसलाच नाही पाहिजे. आणि मला एखादा सर शेतावर गेलो आणि मला वासे सापही दिसला तर मी त्या शेत त्या धुऱ्याने एक महिना सुद्धा नाही जात, मला भीतीच इतकी वाटते. असो किती महान भगवत कृपा आहे. माझा भाऊ मरण पावला, तो त्याला मोक्ष मिळाला नाही, पण आम्ही भगवत कार्य आम्ही जेव्हा या मार्गामध्ये प्रवेश केलो तर माझ्या भावालाही मोक्ष मिळाला. तर तुम्हाला मी दुसरा अनुभव सांगतो. तर माझ्या परिसरामध्ये एक मार्गदर्शक होता, मार्गदर्शक होता त्यांनी बाबांनी काय केलं, तो करण्याचा प्रयत्न करायचा. एक दिवस असा आला, त्यांनी त्याच्या घरी कोणाची तरी प्रकृती ठीक नव्हती आणि त्याच्या घरी त्यांनी बाबांनी त्रिकाल हवन एका रात्री तीन हवन घडवले आणि एकवीस हवन घडवले सात दिवस. तर त्या सेवकांनी काय केलं, आपल्या घरी दिवसाने एका दिवसामध्ये तीन हवन घडवण्याचा प्रयत्न केला. आणि त्या सेवकाने आपल्या घरी तीन हवन, जेव्हा एक सेवक माझ्या गावा शेजारचाच आहे, तो जेव्हा माझ्या दुकानामध्ये आला, पहिले माझ्याकडे दुकान होते, आता दुकान नाही आहे, तर तो दुकानामध्ये आला, म्हणते बावनकरजी तुम्ही हवनाला नाही गेले का म्हणते तिथं. मी म्हणलो कोणा कुठं जी म्हणलो, म्हणते मी नाव नाही सांगत, त्यांच्या इथं गेलं नाही का म्हणते. मी म्हणलो नाही जी, म्हणलो मला माहीतच नाही. तर म्हणे त्यांच्याकडे हवन आहे म्हणे, कालही हवनी झाल्या म्हणे, काल मी हवनाला गेलतो त्यांच्या घरी एका दिवसात तीन हवनी केला म्हणे. तर मी म्हणलो असं कोण सांगितलं जी त्यांना म्हटलं, तर नाही म्हणे. त्यांनी म्हटलं म्हणे का बाबांनी तर हवन काय एका दिवस एका रात्री तीन हवन घडवलं तर आपण दिवसानच घडवून पाहू. बाबांनी एका दिवसामध्ये रात्रीमध्ये तीन हवन घडवलं तर आपणही घडवल्यावर आपलेही दुःख नाहीसे होतील, आपल्यालाही भगवंताची प्राप्ती होईल.
आपण इथं बसलेले सर्व मार्गदर्शक, भगवंताची प्राप्ती जेव्हा आपण मार्गामध्ये येतो, आपण त्यागाचे कार्य करतो, सुख समाधान मिळते, आपल्याला भगवंताची प्राप्ती मिळाली. आपल्याला फक्त तत्वशब्द नियमाने वागण्याचा प्रयत्न करायचा आणि वागायचा आहे तर आपल्याला भगवंताची प्राप्ती तर आपल्या जवळ आहे, आणखी काय पाहिजे? बाबांनी दुसरं काय आपल्या जवळ ठेवलं? त्यांच्याजवळ तत्वशब्द नियम होते आणि ते सर्व तत्वशब्द नियम आणि बाबांजवळ जे जे काही होते ते सर्व तुम्हाला वाटून दिलं आणि तेही फुकट. आणि तो काय करायचा, कोणाला दवाई लागते ते दवाई, बाबा माझ्याकडे दोनशे रुपयाची दवाई आहे, आणायचं एका झाडाची साल काढून आणि सांगायचं दोनशे रुपये दे आणि हे दवाई घे. आता किती लोकांना आराम झाला त्याचं त्याला माहीत. भगवंत भगवंत काय जागृत आहे, काय झोपलेला नाही आहे. भगवंतानी त्याचे थोडके थोडेच दिवस तो मार्गदर्शक राहिला, जास्त दिवस राहिला नाही आणि भगवंताला त्याचे कार्य पटले नाही आणि त्याला प्रकृती बिघडली आणि तो मरण पावला. मरण पावल्यावर आता मरण तर सर्वच पावते, पण त्याला मोक्षही मिळाला पाहिजे, त्याला मोक्ष मिळाला नाही. आणि त्याला तो त्याचे वडील माझ्याकडे काही दिवसानंतर कार्य घ्यायला आले. अजी म्हणते त्या कार्य घ्यायला आला तर मी त्याला विचारलं काही बरंच काय. अजी म्हणे असं झालं, माझा मुलगा मला भास होते म्हणे की माझा मुलगा माझ्या काठी आहे, माझ्या घरी अशी आपत्ती आहे तशी. त्यांनी बरेच काही आपत्त्या सांगितलं. त्यांना सांगितलं, माझ्या लक्षात होता एक बाबाच्या हयातीमध्ये एका सेवकाला मोक्ष मिळाला नव्हता, तर बाबांनी सांगितलं याला मोक्ष मिळवण्यासाठी तुम्ही हवन कार्य करा. तर ते कार्य घ्यायला तर आलेच होते काय, मी तर त्यांच्याकडे गेलोच नाही. आणि कार्य घ्यायला आले, त्यांना सांगितलं तुम्ही तीन दिवसाचे कार्य करा आणि चौथ्या दिवशी साखरेचा प्रसाद देऊन तुम्ही मग नंतर तुमच्या वेळेनुसार तुम्ही हवन कार्य घडवा. आणि त्यांनी हवन कार्य घडवलं आणि त्याला दुसऱ्या त्याला त्याच्यानंतर त्या वडिलांना आणि कुटुंबियांना कोणालाही आढळलं नाही. आणि त्यांच्याच काकाची मुलगी, तिला तो झोंबलेला होता, ती रमत होती, ती सांगायची का मी हा फलाना हो. आणि तिच्या तिच्या ती जेव्हा ज्या ज्या देवादेवी ते देवांकडे जात होती ते रमायची आणि सांगायची मी हा फलाना व्यक्ती हो. आणि यांनी आपल्या घरी हवन कार्य केलं आणि त्या मुलीच्या अंगामध्ये, काकाच्या मुलीच्या अंगात तो रमायचा, ते दुसऱ्या गावी होती, पण त्याच्यानंतर तो कधी तिच्या अंगामध्ये नाही आला आणि तिला कधी भूत झोंबला नाही आणि ती मग मार्गात गेली. आमच्या शेजारी आहे ती जवळपास. तर सेवकांनी सेवकांना अशी माझी विनंती आहे की बाबांनी शिकवलं तेवढंच करा, जास्तीचं करण्याची काही गरज नाही. आपल्याला तत्वशब्द नियम दिले आहेत, त्याच्या व्यतिरिक्त करण्याची काही आपल्याला गरज नाही. बाबांनी आपल्याला चर्चा बैठक दिली आहे. महा बाबा आपण आपल्या आपल्याकडे लहान मुलं असतात, आपण शाळेमध्ये पाठवतो, आपण शाळेत नाही पाठवलं तर शिकणार आहे का? पहिल्या वर्गातून दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वर्गामध्ये इथं बसलेले मार्गदर्शक आहेत, काही ते डायरेक्ट मार्गदर्शक नाही बनले, त्यांनाही भगवत कार्य केलं, त्यांनी परिश्रम केलं तेव्हा ते मार्गदर्शक बनले. आणि बाबांनी सांगितलं ज्याचे कर्म तसे जसे तसे त्याला फळ मिळेल. मार्गात यांचे कर्म चांगले म्हणून यांना मार्गदर्शक पद मिळालं. आपले कर्म खराब, आपल्याला मार्गदर्शक पद नाही मिळत. एका गावामध्ये दोन दोन चार चार गट होतात, होऊ द्या, आपल्याला काही त्याच्याशी मतलब नाही. पण नुसते तो आपण त्याचे एकामेकाचे पाय वळण्याचा प्रयत्न करतो. बाबांनी आपल्याला हा नाही शिकवला का एकामेकाचे पाय वळा. एखादा सेवक जर समोर जात असेल तर त्याला आपण सहकार्य करणे आपला गरज आहे. आपण त्याला सहकार्य नाही करत, त्याचा पाय वळण्याचं काम करतो. आणि बाबांनी चर्चा बैठकीला जायला सांगितलं. एवढी चांगली शाळा खोलून दिली आपल्याला. भारत सरकारने रात्रीची शाळा खोलून दिली होती, पण त्या रात्रीच्या शाळेमध्येही कोणी लोक काही गावचे गेले आणि त्यांना सह्या करता येतात, काही तर गेलेच नाही. तशासारखी आपल्याला बाबांनी शाळा खोलून दिली. या शाळेमध्ये तुम्ही जा, तुम्ही जेव्हा जाल तेव्हाच तुम्हाला समजेल की आपण तत्वशब्द नियम काय. आपल्याला तिथं चर्चा बैठकीला गेल्यावर आपल्याला आपल्या हाताने झालेल्या चुकांची, जर एखाद्याच्या हाताने चूक झाली त्या चुकीची आपण माफी मागतो तिथं, तर आपल्याला भगवंत माफ करतो. आणि आपल्याला चुक्यांची सोडवणूक होते तिथं. चर्चा बैठकीमध्ये देवाणघेवाण होते विचारांची, आणि हे देवाणघेवाण आपण एखाद्या ठेल्या पानठेल्यावर बसतो टपरीवर, आणि चार मित्र एका जागी चर्चा करतात, त्याला देवाणघेवाण नाही, ती आपल्या संसाराची देवाणघेवाण, आपल्या परपंचाची देवाणघेवाण आहे. पण आपली देवाणघेवाण कुठं होईल? चर्चासत्रामध्ये, चर्चा बैठकीमध्ये मानव धर्माची देवाणघेवाण होईल. आणि आपण जेव्हा चर्चा बैठकीला जा, तुम्ही जिथं कुठं तुमच्या परिसरामध्ये कार्यक्रम असतील तिथं जा, तिथं सांगतात की आपल्याला काय काय करायचं असते आणि काय नाही करायचं असते. आणि जेव्हा आपण जाऊ तेव्हा आपल्याला अनुभव येईल. सांगण्याला एक बरेच काही आहे, सांगणारे बरेच. मी तुम्हाला एक जाता जाता एक अनुभव पुन्हा सांगतो. तर आमच्या परिसरामध्ये, माझा परिसर भंडाऱ्याच्या जवळ, पण मी तुम्हाला पवनी तालुक्यातली एक घडलेली सत्य घटना आहे. जयरामजी दिगोरे मार्गदर्शक चिचा, तर त्यांच्याकडे एक सेवक त्यांच्याकडून कार्य होते, पण तो मार्गात कसा आला ते सांगतो आणि थोडक्या थोडक्यामध्ये सांगतो मी तुम्हाला. तर त्या सेवकाने आपल्या घरी सुसज्ज होता, त्याच्याकडे पैशाची काही कमतरता नव्हती, पण त्याच्या त्याच्याकडे त्याच्या संपत्तीचा राखण करणाऱ्याची कमतरता होती. आणि त्याला बरेच दिवस झाले लग्नाला, पण त्याला मूलबाळ नव्हते. आणि मग कोणी कोणाला सांगते की बा तुम्ही आमच्या मार्गात तर येऊन बघा, तुम्हाला नक्कीच पुत्र प्राप्ती होईल. आणि ते मार्गात आले. मार्गात आल्यानंतर दिगौरी बाबाजींनी त्यांना कार्य दिले, कार्य केले सुखरूप, आणि त्यांना थोड्याच दिवसामध्ये त्यांना त्यांच्या पत्नीला दिवस गेले आणि मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर दिगोरीजी बाबाजी म्हणतात, तुम्ही म्हणे त्यागाचे कार्य करून टाका. नाही जी म्हणे, मी त्यागाचे कार्य आताच करणार नाही, कारण की म्हणा मला मला म्हणे एकच मुलगा झाला, मला तीन पाहिजे. तर म्हणे ठीक आहे बा, म्हणे तुम्हाला तीन पाहिजे तर भगवंत देणार आहे आणि तुम्ही घेणार आहे. आणखी दुसरा दुसऱ्यांदा त्यांना मुलगी झाली. आणखी ते म्हणतात, तुम्ही म्हणे त्यागाचे कार्य करून टाका. नाही म्हणे, मी तीन सांगितलं होतं भगवंताला, मला तीन पाहिजे. आणखी तिसऱ्यांदा मुलगा झाला. मुलगा झाला त्याच्यानंतर त्यांनी दिगोरे बाबाजींनी सांगितलं की बा म्हणे तुम्हाला आता जे जे पाहिजे होते ते ते तर भगवंतांनी दिलं, तुमच्याकडे धनसंपत्ती तर भरपूर आहे, तुम्हाला काही कमतरता नाही. तर म्हणे तुम्ही त्यागाचे कार्य करा, तुम्ही बरेच दिवस झाले साध्या कार्यामध्ये आहात. तर म्हणे ठीक आहे म्हणे, आम्ही त्यागाचे कार्य करू. त्यांना माफीचे कार्य दिले आणि मग त्यागाचे कार्य दिले. त्यागाचे कार्य सुरू होते. छत्तीसवा दिवस होता त्यागाच्या कार्याचा. आणि छत्तीसव्या दिवशी त्याच्या मनामध्ये कपट आला, सेवकाच्या मनामध्ये कपट आला आणि तो त्याच्या पत्नीने त्याच्या खाटेजवळ पाणी ठेवायची लोट्यामध्ये झाकून, आणि त्यांनी काय केलं, आपल्या पत्नीला आवाज मारला, म्हणे कुठं गेली हो म्हणे तू, म्हणे मला प्यायचं पाणी नाही आणून दिलीस, म्हणे पेवाचं पाणी आणून दे. त्याची पत्नी झोपलेली होती आणि हा नंतर झोपला. तर म्हणे प्यायचं पाणी आणून दे म्हणे. ते म्हणते मी तुमच्या खाटेजवळच तर ठेवला की म्हणते, लोट्यामध्ये झाकून ठेवला आणि ग्लासही आहे आणि झाकलेला आहे म्हणते. नाही म्हणते मला दिसून नाही राहिला म्हणते, तू ठेवलीच नाही म्हणते. तर तू म्हणते तो पाणी आणून दे म्हणते. ते का म्हणते, घेऊन घ्या ना जी म्हणते, तिथूनच फटणं आण म्हणते, एक लोटा पाणी घेऊन या म्हणते. नाही नाही म्हणते, पाणी आणून दे म्हणते. आणि ती बाई उठली आणि पाणी घेऊन किचन मधून तिथं आली. आल्याच्या नंतर त्यांनी हात धरून ओढला आणि त्यांनी ब्रह्मचारी व्रत तोडला. तोडल्याच्या नंतर तो आपल्या पत्नीला म्हणते, तू जर म्हणते हे गोष्ट आपल्याला त्यागाच्या कार्यात ब्रह्मचारी व्रत पाळायचं असते आणि तू जर हे गोष्ट सांगितलीस तर आपले त्यागाचे कार्य तुटते आणि कोणालाही सांगायचं नाही आणि मार्गदर्शकालाही नाही सांगायचं. मार्गदर्शक तर विचारतील म्हणते त्यागाचे कार्य पूर्ण झाल्यानंतर, आणि ते कोणाला सांगायचं नाही. आणि त्यांचे आणि तू जर सांगितलीस म्हणते तुला मारल्याशिवाय मी सोडणार नाही, नाही तर म्हणते मी आपला जीव देईन म्हणते. आता तिला एक्केचाळीस दिवस झाले, बेचाळीसव्या दिवशी साखरेचा प्रसाद झाला. प्रसाद झाल्यानंतर मार्गदर्शकाकडे गेले, त्यांना त्यांनी विचारलं तुम्हाला सगळे नियम पाळले का आहे, ते सर्व काही चुका झाल्या का? त्यांनी सांगितलं सर्व काहीच नाही झालं, आम्ही सुखरूप त्यागाचे कार्य पार पाडले. मंडळामध्ये त्या फोटोसाठी गेले, परंतु जे परमात्मा एक सेवक मंडळातून भगवंताची प्रतिमा आणण्यात आली आणि दुसऱ्या दिवशी त्रेचाळीसव्या दिवशी हवनात सेवकांना हवन कार्य सांगण्यात आले, हवनाची तयारी करण्यात आली.
आणि हवनाची तयारी झाली. आता बा तेलाचा दिवा लावायचा, रांगोळी झाली, भगवंताची प्रतिमा, तत्वाची फोटो, सेवक आले सर्व जे जे सेवक होते त्या गावामध्ये, आणि तेलाचा दिवा लावला आणि तुपाचा दिवा लावला आणि अगरबत्त्या लावत होत्या. तर तिकडे त्याचा आणि अगरबत्त्या लावणं सुरूच होता, तर तेलाचा दिवाही विझला आणि तुपाचा दिवा विझला आणि तिकडे त्याचा मुलगा घरामध्ये मेला, मोठा मुलगा घरामध्ये मेला. तर घरामध्ये मेल्याच्या नंतर मार्गदर्शक सांगतात का म्हणे तुम्ही काहीतरी चूक केली म्हणे, तेलाचा दिवाही विझला आणि तुपाचाही दिवा विझला म्हणे, आणि हे दोन्ही दिवे काही विझू शकत नाही आणि हवा तर येतच नाहीये आणि तुमचा मुलगाही मरण पावला म्हणे, तुम्ही कोणती चूक केली ते सांगा म्हणे. नाही जी म्हणे आम्ही कोणती चूक केली नाही. आणि त्या फोटो पाटावरून उचलून बॅगमध्ये भरून खिळ्याला टांगून ठेवण्यात आले. त्या मुलाची मयत करण्यात आली. काही दिवसानंतर आणखी पुन्हा हवनाची तयारी करण्यात आली. हवनाची तयारी करण्यात आली, तेलाचा दिवा लावला, तुपाचा दिवा लावला, अगरबत्त्या लावतात. तिकडे दुसरी मुलगी मरण पावली. मुलगी मरण पावली. मार्गदर्शक म्हणतो नाही म्हणे तुम्ही काहीतरी खूप मोठी महान चूक केल्या म्हणे आणि ते तुम्ही सांगत नाही आ म्हणे, तुम्ही सांगा म्हणे, तेव्हाच तुम्हाला समाधान मिळेल म्हणे आणि तुमची हे चूक म्हणे भगवंताला मान्य होईल म्हणे, माफी मागा म्हणे. पण त्यांनी चूक सांगितली नाही आणि मुलीच्याही मयत करण्यात आली. त्याच्यानंतर काही दिवसांना आणखी पुन्हा हवनाची तयार, कारण का त्यांच्याकडे हवनच नाही झालं, भगवंताची प्रतिमा तर त्यांच्या घरी आणून खिळ्याला लटकवलेली आहे. आणि पुन्हा आणखी हवनाची तयारी सुरू झाली. हवनाची तयारी झाली आणि तेलाचा दिवा लावला, तुपाचा दिवा लावला आणि अगरबत्त्या लावला. तिसराही मुलगा मरण पावला. आणि तिसरा मुलगा मरण पावता बरोबर ते तुम्ही काहीतरी चुका केल्या, तुमच्या कडून काहीतरी मोठी महान चूक आहे. आणि पतिदेव पागल झाला. ज्यांनी त्यागाचे कार्य केले तो पागल झाला आणि तिथून घरातून निघून गेला. मुलगा तर तिथं मरण पावला आणि पत्नीला सुचेना मी काय करावं. आणि त्या पतिदेवता गेले, त्या प्रतिमा उचलून ठेवण्यात आल्या आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही जोपर्यंत मला चुका सांगणार नाही तोपर्यंत माझ्याकडे या नको. तुम्ही काहीतरी चुका केल्या, खूप मोठ्या चुका केल्या आणि तुम्ही त्यागाचे कार्य बरोबर नाही केल्या म्हणून तुमच्यावर एवढा प्रसंग घडला. त्याच्यानंतर त्या काही दिवस लोटले आणि त्या बाईला घराशेजारचे कोणीही असतात का बाई तुझा पतिदेवही गेला आणि तुझे तिन्ही मुलं मरण पावले, तर तू काहीतरी तुम्ही चूक केला, का चूक केल्या सांगा. बाईला बाई नक्कीच सांगते. त्या बाईने सांगितलं, ते बाई तिला विचारण्याचा प्रयत्न करत होते आणि तिला सांगितलं, बाई म्हणे आम्ही ब्रह्म, तिला आठवण आला, आठवण आठवणीमध्ये आला, पहिले ते विसरून गेली आणि तिला आठवलं की आम्ही ब्रह्मचारी व्रत पाळलं नाही. आणि त्या शेवकिनीने त्या शेवकींना सांगितलं तुम्ही म्हणे मार्गदर्शकाकडे जा म्हणे, जेवढा गेला तेवढा भेटल म्हणे. आणि मार्गदर्शकाकडे ते गेली आणि त्यांनी तिला अकरा दिवसाचे बंधनाचे कार्य दिले आणि तिला सांगितलं तुला कोणताही प्रकारचं अन्न खायचं नाही, तुझे पतिदेव घर सोडून पागल बनून गेले आणि कुठं आहात तुम्ही शोधाशोध केला पण भेटले नाही.
पण आता कुठं ते तुला माहित नाही. तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलं, पोलीसवाल्यांनाही कुठं मिळालं नाही, आता कुठं तेच माहित नाही. तर ते म्हणे जसे जंगलात कुठं गेले, रानात वनात कुठं फिरतात आणि ते उपाशी आहे का जेवले हे माहित नाही. ते जंगलाचा आपला पाला खातात की फळं खातात का उपाशी आहेत हे माहित नाही. तुम्ही म्हणे अकरा दिवसाचे बंधनाचे कार्य करा. तुम्हाला म्हणे बंधन, तुम्हाला जेवण करता येणार नाही, तुम्ही फक्त अकराही दिवस फळं खा आणि तुम्ही म्हणे एकट्याच अकरा दिवस कार्य करा, तुमचे पतिदेव तुमच्या घरी नक्की येतील. आणि भगवंताला सांगा की आम्ही हे जे चूक झाली आमच्या हातानं, पती पत्नीच्या हातानं, या चुकीची आम्हाला क्षमा द्या. भगवंत दयाळू आहे. आपण जर भगवंताला जर माफी मनातून मागितली तर आपल्याला माफ करतात. आणि त्या बाईने अकरा दिवस कार्य केले आणि बाराव्या दिवशी सकाळी पहाटेला साखरेचा प्रसाद दिला आणि प्रसाद दिला. विनंती सुरू होती, विनंती झाली, प्रसाद दिला आणि ते प्रसाद खात होती आणि प्रसाद खाल्ला आणि ते भगवंताला उठून नमस्कार करत केला आणि मागे वळून बघते तर तिचा पतिदेव तिच्या दरवाजामध्ये येऊन उभा होता. आणि भगवंताला तिनं तिथून त्या आपल्या पतिदेवाचा हात धरून आणला आणि भगवंताला नमस्कार केला का हीच भगवत कृपा जागृत आहे आणि आमच्या हाताने चुका झाल्या त्याची भगवंता आम्हाला माफ करा. आणि पतिदेवाला आंघोळ वगैरे घालून मार्गदर्शकांकडे गेली आणि त्यांनी चुकीची दोघे पती पत्नी पत्नी पत्नीनी तर माफी मागितली, पतीनी माफी मागितली. त्याच्यानंतर त्यांच्याकडे पुन्हा त्यांना त्यागाचे कार्य देण्यात आले, त्यांनी त्यागाचे कार्य केले आणि त्यांना एक मुलगा आहे. आता पुन्हा एक त्यांना मुलगा आहे, मोठा मुलगा आहे, तरुण झालेला. तर पहा, आपण जर चूक केलं आणि चुकीची सोडवणूक जर केली तर आपल्याला भगवंत गेलेला नक्की देते. आणि तुम्हीही चर्चा बैठकीमध्ये जा, तुम्हाला चर्चासत्र मिळाला एवढीच आशा बाळगतो आणि तत्वशब्द नियमाने वागा. एवढं बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद.